चला, आमची मंडळी आली सगळी आणि आम्ही चाललो आमचे आंबे काढायला.
चला.
कुरपान घेतलंय आणि दोन झिले घेतलेत मोठे मोठे.
लागला
हा तर लय मोठा आहे, गोंधल मांडीले,
आंबा काढा.
लय मोठी खाटी आहे रे. ते बघायला आंबे,
चोवीस
वीसच बसतात.
हे बघा केवढी साईज आहे.
हे चोवीस हे हे वीस आंबे बसतील.
वीसच बसतील ना.
हे बाबा बावीस बा बावीस बस
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो.
चिम्मा खेळतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारची वेळ आहे, आम्ही चाललो होतो आंबे काढायला. जायचं होतं सकाळी लवकरच, परंतु लेट झालं, वर्षा गेलेली कपडे धुवायला. तर आता आम्ही चाललो आहे, प्रज्ञू आहे सोबत आणि अण्णा येतोय, आई येते, प्रांजू येते, सगळेजण चाललो आहे. आमचा कलम आहे एक, जो येतो दरवर्षी, यावर्षी थोडा कमी आला आहे. तर कुठल्याही प्रकारे फवारणी न करता आम्ही ते आंबे काढतो, शक्यतो घरासाठीच काढतो ते. तर ह्यावेळेस थोडेसे जास्त निघाले तर आम्ही त्याच्या पेट्या पण तुम्हाला देणार आहोत. आणि आमच्या गावाकडे तसे एकदम कुठल्याही प्रकारचे रासायनिक प्रक्रिया न करता असे आंबे तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत असतो. तर चला तर आम्ही जा जातो आमच्या मोठ्या बाबांचे आंबे काढतात तिकडे बघायला, नंतर आमचे पण आंबे काढायचे आहेत. तर सगळं तुम्हाला ओव्हरऑल बघायला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ इंटरेस्टिंग शेवटपर्यंत बघा. चला लवकर पदू बघा सध्या गावाला एन्जॉय, मॅचिंग झाले दोघांची आणि लग्न कार्य सगळे संपलेत.
आई आणि भाऊ येत आहेत.
तर आता मी चाललोय. चला
नंदाई. हा
येतोस?
हा हा येतोय आम्ही जरा फिरून.
येतो आम्ही, आंबा काढून येतोय. चलो गावातनं निघताना बाहेर. चला लग्न घर मांडव घातले तेव्हा कसं वेगळं दिसत होतं, सगळे निवांत आता, सगळे विधी संपले, आता सगळे कामाला लागले. आम्ही पण चाललो आहे, आमच्या मोठ्या माणसा पावसाळी वाडा आहे, त्याच्यामध्येच आंबे भरायला सुरुवात करतोय. चला
बाबा भरतात आंबे ना,
ते बघायला आंबे
हे आंबा वीस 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 राहतील.
नाही बसत चोवीस ना,
त्यातला आंबा आहे ना,
हे आंबा वीस राहतील. हे काय का जोट जोट्यापेक्षा मोठा आहे तो.
जोट्याचा माल आहे, तीनशे की ग्रामच्या वरती आहे ना.
हा बघ
बघा साईज. तर ह्या किती पेट्या निघतील बाबा जोट्याच्या? दहा एक निघतील.
आता किती होता होता होत होत आहेत ते.
एकामध्ये चोवीस नाही बसणार ना, वीसच
एका चोवीस नाही बसणार. चोवीस
हे बघा
बसतात.
हे चोवीस हे हे वीस आंबे बसतील.
केवढी साईज आहे, वीसच बसतील ना.
हे बाबा बावीस बा बावीस बस वीस वीस
हे बघा वीस आणि बावीसच बसतात, एवढी साईज मोठी आहे एका पेटीमध्ये. ही चोवीस डझनची पेटी असते ना, एवढं साईज मोठी आहे.
ही हे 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 चोवीस हे बस चोवीस ते बसतील.
हे बघा हम्म.
मोठ्यातली साईज आहेत ना,
मोठ्यातली साईज आहे. हे दोन नंबर त्यातलीच आहेत ना, हे पण थोडे साईज कमी आहेत, छोटे असतात.
हे थोडे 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 जरा कमी आहेत. पण हे हे जोटे हे हे ब हे हे हे
थोडे त्याच्यात खाली जायचे.
हे बसतील.
बस हे हे बसतील बा दोन दोन डझन.
हम्म. हो, हे दोन डझनला बसतील. बघा पुरा तयार माल आहे, झाडावरती तयार झाला आहे.
हा
साईजचे आंबे होत नाही.
एक साईजचे आंबे नाही होत.
हो हो लहान मोठा होत असतो.
आपल्या पण ते काढायचे होते ना कलबावचे.
आमच्या कलबावची
काय आहे ना झालं तुमचं?
हो नेतो नंतर मग. हा झेला आहे. हो झाले त्याचा परत चट्टे पडापेक्षा काढून टाकतो ना.
हं.
हीट वाढले बघा. हा खुरपान ह्याच्यावर काढायचे.
आंबे फुल तयार आहेत बाबा.
आमचं ना आमचं काय किती लोक म्हणत आम्हाला थांबत नाही, गाडीत नाही गाडी.
तर चला आम्हाला काढायचे आज. थोडंसं ऊन पडलंय, थोड्या वेळानं जाऊ आम्ही. पदू हे बघ.
बदूच्या हातात राहाल.
हे स- काय काय माहिती आहे, जसं राहतील ना राहतील ना
हम्म
हा
हां
तसं ते हे करतो. मग त्याच्यावरती मार्किंग टाकतो किती ज- नग आहेत ते.
हो चालेल.
काय बॉक्समध्ये राहतील तसं तेवढं भरणार आहेत. मग नाही राहणार तर कुठं बॉक्स फुटेल नाही.
तेच तेच. आता आम्ही काय करणार आहे, जे जोटा माल आहे ना, जोट्यापेक्षा पण मोठी साईज आहे बघा, तुम्हाला दाखवतो ना, जोट्यापेक्षा पण मोठी साईज आहे माल.
आम्ही दोन दोन हा हा जोट्यापेक्षा मोठी आहे ती, जोट्यापेक्षा मोठी आहे.
तर ही आम्ही एका पेटीत वीसच भरणार आहोत एवढे, म्हणजे जागाच नाही राहत तेवढी राहायला
हा हा हा
आपटू नका, चला बाहेर चला.
बसायला. हे बघा राहणारच नाही, एवढी साईज मोठी आहे.
राहणार राहणारच नाही. एक चोवीस आम्ही राहणार नाही.
चोवीस आम्ही राहणार नाही, तर मग आम्ही हे वीस वीस नगाची जोट्याची साईज आहे ना ती अशी पण करणार.
अरे बघा,
हे बघा साईज. तर हे आम्ही वीस नगवाले असे पण करणार आहोत. आणि काही काही जोट्यामध्येच आहे ना, ही जोटा साईज आहे ही पण. तर हे चोवीस बसतील ना बाबा, हे जोट्याचे चोवीस बसतील.
हा हे चोवीस हे चोवीस बसतील, हे चोवीस बसतील.
थोडीशी साईज याच्यापेक्षा कमी असते पण ती जोटाच आहे. पण तीनशे ग्रामच्या वर जोट्यामध्ये जातो तो. ते बघा ते भरायला सुरुवात केली.
चला. तिकडून काढून आणले काय सगळे?
हा हे तयार तयार नाही, सगळे नाही काढले,
हां हे आमचे मोठे बा, त्यांच्या पूर्वी तर इथं पूर्ण जागा नसायची एवढ्या, इकडे पूर्ण आंबेच आंबे असायचे.
हं, हं, हं.
यंदा कमी आलं ना बाबा.
यंदा कमी आले.
इकडे पूर्ण हा पूर्ण खाली भरून जातो सगळा. आणि त्यांचे तीन चार कंपाऊंड आहेत, त्यामुळे भरपूर आंबा असतो. तर यंदा आंबा नाही, शॉर्टेज आहे, त्यामुळे आंबा शेवटपर्यंत आंब्याची प्राईस पण रेट जरा चढताच आहे यावेळेस, नाही तर एरवी आंबा उतरतो या टायमाला खूप.
हो उतरतो हो.
पण आम्ही कमी केला रेट आता. चला आमची मंडळी आली सगळी आणि आम्ही चाललो आमचे आंबे काढायला.
चला अरे लागला का?
कुरपान घेतलं आहे आणि दोन झिले घेतलेत मोठे मोठे.
चला
हा तर लय मोठा आहे, खालनं काढू शकतो असा मोठा झेला आहे.
पदू पकड खांद्यावर, चला.
चला जाऊया. पदू कुठे चालला? कुठे चालला पदू? गोंधळ मांडीले.
आंबा काढाय
लय मोठी खाटी आहे रे.
ते आम्हाला असतात ना.
आणि आम्हाला जायला उशीर झालाय, ऊन झालाय आता. सकाळचं जायला पाहिजे. थोडे काढू राहिले ते संध्याकाळी काढू परत नाही.
हो आता एक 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 कुठे धरलाय तो.
हां पडला पडला काजू. ढेरपाल काढ. हो इथं ढेरपाल आहे पुढं. बरं पडला, लगेच पडतात. हे पदू हे बघ दोन मस्त अवकलेले आहेत, नरम नरम आहेत.
मला आवडले.
हे बघ वाकलेला, हा बघ, हा मस्त वाकलेला आहे. काय असं काय फुटला चाप. वरची आंबे आहेत ना, तर लाल झालेत ना, आम्हाला ते काढायचे पहिले. आमचा आवड आहे. इथे एक आमचा कलम आहे, तो दरवर्षी खूप येतो. यंदा लेट आला आहे आणि अजून साईज छोटी आहे.
आई खाते भारी आहे एकदम. एकदम एकदम.
कोथिंबीरच्या गाड्या भेटतील ना
हा.
आणि ते हलांगीला काय काय असतात ना,
खाल्लाच काढू हे मोठे मोठे.
जपू तू.
त्या म्हटलं घे तुझ्या.
अरे हा लय लांब ना आलाय आंबा, पाटणा आलाय तयार आंबा पुरा झाडावरचा.
मग पडशील आम्ही खाली आता नाही खाली काम होता आणि
हो तू थांब, तिकडे जाऊ नको.
थांब जरा पुढे होते.
साठी चांगला आहे, फुल तयार आहे आपण.
फुलं उद्या ह्याचा मोठा किती होता,
जसं जसं जुना होता तसं फळ छोटा होत होता ना. खूप आलेलं आहे यंदा. हा बा हा पिकलाय, हा बा हा काढ.
आला होता भरपूर तो हा.
हो तू कुठे चढतो?
आई तू दे इकडे टाकता बाबा, कुठली कुठली तर टाका दे ह्या कुठली ह्या
कुठं जाऊ पहिला?
खाली अशी.
तिकडे चढू नको, तिथे नको चढू, इथं बस, तिथे बस. पड लागले बराच आंबा पडला.
हम्म.
लेट झाला ना आता, हीट पडले. त्याची काही कामं काढायचं तयार आहे तो.
हा हा फुल तयार आहे. सावकाश काढा. त्याच्या बाजूचे ते नाही तयार, दोन आहेत ते.
तो तयार आहे, ते पण तयार आहे.
फुल तयार आहे हा. पूर्ण तयार आहे हा. याचा देठ एकदम आतमध्ये गेला असेल ना तो आंबा तयार. ही दांडी मस्त आहे, मोठीच्या मोठी.
आमच्याकडचा रत्नागिरी हापूस आंबा खूप फेमस आहे, कारण आमच्या बाजूला आहे ना अरबी समुद्र आणि खाडी, म्हणजे खारी हवा असल्यामुळे हा जो डोंगराला जो आमच्याकडे आंबा होतो ना तो ए वन क्वालिटीचा आंबा, रत्नागिरी हापूस ज्याला जी आय मानांकन आहे त्या त्या प्रकारचा आंबा आमच्याकडे पिकतो. आणि खास करून आमच्याकडे खास आंबा बागायतदार त्यांच्या खूप मोठमोठ्या कंपाऊंड आहेत, त्यांनी खूप अगोदर चाळीस पन्नास वर्षापूर्वी लावलेले ही सगळी आंब्याचे बागा आहेत. तर तिथे पण जो आंबा मिळतो ना तो ए वन क्वालिटीचा असतो. तो आंबा तुम्हालाही पाठवत असतो. आता गेल्या महिन्यात आम्ही जवळजवळ एक बऱ्याच पेट्या विकल्या, तुमच्यापर्यंत विकल्या. तर बऱ्याच ग्राहकांनी छान प्रतिसाद दिला आम्हाला. तर आता आमचे राहिलेले काही आंबे आहेत ते पण आता ह्या मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत देणार. आणि विश्वासावरती हा व्यवसाय होतो.
हो.
विश्वास असेल तरच घेतात काही लोक. आणि काही मार्केटमध्ये जो दिसतो आंबा चांगला, परंतु तो चांगला आतमधून निघत नाही, अशा कंप्लेंट बऱ्याच जणांचे येतात. तर ते टाळण्यासाठी आपले जे विश्वासातले लोक रेग्युलर जिथून आंबे घेतो आपण तिथेच घ्यायचा सल्ला भरपूर जण देतात. तर आपल्याकडून जे घेतात ते ह्यावर्षी पण त्यांनी घेतलं आणि जे लोक ह्यावर्षी ट्राय मारतील त्यांना पुढच्या वर्षी पण चांगल्या क्वालिटीचाच आंबा मिळणार, यंदा पण तोच मिळणार आहे. तर असा विश्वासावर चालणारा हा व्यवसाय आहे. तर आम्ही या सीझनमध्ये करत असतो दरवर्षी. तर आमचे आंबे आजूबाजूचे बागायतदार त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला देत असतो.
पण आम्ही हा आमच्या पट्ट्यामधलाच आंबा घेऊन पूर्ण.
आमच्या आमच्या पट्ट्यातलं, आमच्या गावात ना आजूबाजूच्या पंचक्रोशी तिथलाच आंबा असतो सगळा.
हा,
खारी साखरी, वेळास, पानकोट आणि आमचं गाव जावळे.
कारण आम्हाला लोकांना कसं चांगला माल दिला की पुढच्या वेळेला पण ते आवडीने घेतील.
हां, बलदे किल्लेवाडी या साईडला जो आमचा पट्टा आहे ना, म्हणजे मंडणगड तालुक्याचा हा खाडी किनारपट्टा, समुद्र किनारपट्ट्याचा जो एरिया आहे त्या एरियामधलाच आंबा आम्ही तुम्हाला देतो. त्याच्यामुळे हा एकदम ए वन क्वालिटीचा. आणि बानकोट, खास करून बानकोट वेळा सुशी आमच्या साक्री साईडचं ज्या आंब्याला एक वेगळी मागणी आहे पूर्वीपासून. म्हणजे आमचे आता आमचे मोठे बाबा खूप मोठे व्यापारी आहेत आंब्यांचे, हे कंपाऊंड त्यांचं सगळं. आता त्यांचं वय झालं म्हणून खूप म्हणजे अगदी टेम्पोचे टेम्पो भरून ते इथून आंबे पाठवायचे. तर कलमं पण खूप आहे, आता जुनी झाली पण तरी पण येतात. त्यांची देखरेख करायला लागते, कारण दरवर्षी आहे ना त्याला पूर्ण बुंद्याशी सगळं खत घालायला लागतं, शेणखत, शेळीचं ते लेंडे असतात ते बरंच काय काय असतं, सेंद्रिय सगळं घालतात.
फवारणी.
गवर वगैरे असतं ना घरी जमतो तो, म्हणजे अंगण सारवल्यानंतर कचरा निघतो, ते सगळं घरातला कचरा वगैरे सगळं इथे आणून घालायचा असतो. तर सगळी ती तयारी असते, तर ते साफसूफ करणं वगैरे सगळं असतं. तर मग आपल्याला अशी मे महिन्याच्या टायमाला आंबे काढायला मिळतात. हे होते सरळ होते या साईडने आण. सोड सोड
हा बस थोडा.
सोड. हां बस, वारा सुटलाय आता,
हा आंबा अलगद ठेवायचा असतो खाली, आपटायचा नाही. आपटला की आंबा आतमधून खराब होतो.
अलगद काढायला लागतं काळजीपूर्वक.
अलगद ठेवायला लागतं काळजीपूर्वक.
थोड्या मगाशी पण नेलेत ना ते एकत्रित भराय घेऊ पेट्यानंतर मोठ्या वाड्यामध्ये.
हो. हम्म. दोन दिवसापूर्वी अर्धे काढलेले आहेत.
हा तो पुरा तयार झाल्यावरतीच पिकला असता.
हम्म.
डेट वधू, तू किती खाणार आहेस आंबे? किती आंबे खाशील? बस पाचच.
पाऊसभर आंबे खात राहू ह्या वर्षी.
पावसाळ्यात आंबे खायचे तर आपला उशीर झाला आंबा यंदा ना. हां, जुलै महिन्यापर्यंत आंबे खायचे.
हा,
आडीला आडीचे आडी करायचे पण टोपलीमध्ये.
पण पावसात आंबे खायची वेगळीच मजा असते ना. टोपलीमध्ये
आम्ही तुम्हाला दाखवू आडी कशी बनवतात टोपलीमध्ये, हारामध्ये करायचं, टोपलीत करायचं सगळं.
हारामध्ये पहिले लोक कर. हो, असवरा असतो तिथे, असवरा म्हणजे बिना सारवलेला असतं ना.
हा हारा असतो तसा. हम्म, बिना सारवलेला पाहिजे.
हा. हो, मला पिक्का आंबा भेटला.
कौंडाल कौंडाल बघा तिथे पण पडला एक. हा मगाशी मगाशी काढतानाच पडलाय, फुल तयार आंबा पडला तो काढताना, लगेच गळला ना एका साईडने.
तयार होता फुल फुल तयार. हे कुठे पडला? ते हवेत आंबा.
हां, हे झाडावर पिकलेले असतात ना ते,
फक्त इथं जरासा काळा झालाय.
ते कसे उन्हाने तापतात ना तेव्हा पडतात ते, पण टेस्ट लागतात ते झाडावर पिकलेले पण आंबे. भारी वाटतं एकदम. किती भारी वाटतं ना. त्यानंतर शॉर्टिंग मारायला लागला आम्हाला. हा आंबा पायरीसारखा दिसतोय पण त्याचा शेपच तसा आहे. कलमी हापूस आंबा. ह्या फांदीचे राहिले थोडेसे जवळ आहेत पण ते काढूया. आमचा पदूवर आहे आंबे काढायला. किती काढले आंबे हे बघा, हारा भरून काढले, तयार काढले, एकदम मस्त फ्रेश आंबे. कोण कोण येणार आंबे काढायला? तू आंबेवाला आहे काय तो?
लास्ट टाइम पण पदनूच आलेला, लहान होता तेव्हा.
लहानच असतो तेव्हा.
ओ झाला त्या त्यांना. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई जिम्मा खेळतो.
चिम्मा खेळतो एकदम मस्त गोड गोड मधुर. मुंबईच्या ठिकाणी पाठवणार आहोत तुमच्यासाठी, खास करून ऑर्डर करू शकता तुम्ही. हे बघा एकदम तयार आंबे झाडावरून आत्ताच काढलेले आहेत आणि आम्ही सगळेजण आलो आंबे काढायला. आमचे खालच्या साईडचे मी काढलेत, वरती यांना काढतोय. आणि इकडे प्रज्ञू पण आलाय. प्रज्ञू हाय. आंबेवाला पेट्या भरायच्या परत संध्याकाळी. मला दोन दिवसात निघायचं आहे पनवेलला, कारण ऑर्डर आहेत काही, त्या ऑर्डर सगळ्या पोचवायच्या आहेत आम्हाला. हे छोटे छोटे आंबे त्याचा आपण लोणचा करूया.
ए सावकाश.
चला शेवटचे आंबे फणसावरनं काढले आंबे, वरून काढा चांगले भेटतात, तेव्हा वरती लाल झाले तिकडे. रायवळी आंबा काढला आम्ही एक, बाजूला एक आंबा आहे तिथून एकदम झाडावर पिकलेला पहिला आंबा रायवळी आंबा
हा दयालू एक नंबर, एवढा गोड आहे, हापूस फेल.
ना.
हो
रायवळी आंबे पण कधी कधी एवढे गोड लागतात ना. हम्म हम्म खतरनाक, साली सगळं खावा.
ना, साली सकट खावा.
चला आम्ही निघालो आता. वर्षाने घेतलाय मोठा हारा, तिला म्हटलं जेवढा झालं तेवढा घे, नंतर घेतो मी. निघूया, दोन तास गेले आम्हाला याच्यामध्ये. आमच्या गावाच्या जवळच आहे, थोडंसं बाहेर आलं की.
पाटील बसलाय.
किती चाललंय
कुठं कुठं
कुणा झाले अशा जा चला आता पहिला घरापर्यंत न्यायचं आहे, अर्ध्या रस्त्यापर्यंत आणलं हर्षल. हे धाव नको पदू. हे आई मीटिंगसाठी आलेली, मीटिंग होती ना आई, महिलांची मीटिंग होती.
हो, मीटिंग होती महिला.
उद्याला आता आमचं गोंधळ पण येतोय, देवीचा गोंधळ असणार आहे. तर घरी बसलो जरा पंख्याखाली मस्त गारगार हवा, इलेक्शन पण येत आहे.
इलेक्शन आहे.
इलेक्शन आहे.
आणि आता आंबा आणला, रायवळी आंबा एक पिकलेला वरती.
हो,
कसा आहे प्रांजू? आम्ही खाल्ला तिकडे,
एक नंबर, म्हणजे जरा पण आंबट नाही,
मस्त आहे ना? आंबट नाही,
पूर्ण गोड.
पूर्ण गोड.
बघा रायवळी आंब्यांची मजाच वेगळी.
भरपूर गोड आहे.
आम्ही थोडे आणलेत आडी घालायला थोडेसे, ते पण आपण नंतर घालू आडी.
असं वाटतं कच्चा आहे.
दुपारचं जेवण जरा लेट आहे, साडेतीन वाजलेत. आज आमच्या आंब्याची काढ होती म्हणून घरी बनलं स्पेशल काय ते. आणि गेल्या चार पाच दिवस लग्न होती, लग्नामध्ये डाळ भात डाळ भात खाऊन कंटाळा आला. आता मच्छी आहे, हे थोडंसं चिकन आहे आणि चपाती आणि भात, या सगळे जेव्हा बसतोय मी आता.
मांजर बघा,
तर मंडळी दुसरा दिवस आहे, आज आम्हाला जायचं आहे पनवेलला. रात्री गाडी आहे आणि इलेक्शनचं करून, इलेक्शनसाठी गाड्या आल्यात ना, त्या बरेच मंड मुंबईकडे मंडळी आलेत. इलेक्शन वगैरे करून आज रात्री निघणार आहोत. तर आम्ही दोन तीन दिवस थांबणार आहोत पनवेलमध्ये आणि त्यावेळेस तुम्हाला आम्ही आपले गावाकडचे आंबे घेऊन येणार आहोत. तर या बाजूला बघताय ना, तर ह्या पेट्या जवळ पंचवीस ते तीस एक पेट्या आहेत इकडे, ह्या दोन डझनीच्या आहेत. आणि या साईडला परत एक दोन डझनीच्या भरतोय. सकाळची वेळ आहे
सकाळी भरल्याच पेट्या ह्या अर्ध्या
हो.
हा कागद टाकला.
अर्ध्या का, काल भरल्या होत्या आणि थोडेसे राहिलेत भरायचे.
तर आता हां, आणि आई आले वोटिंग करून,
हो,
हो,
हो
का
हे काय
वोटिंग करून आलेली आहे.
<laughs>
आता आम्हाला पण जायचं आहे.
मला जायचं आहे वोटिंग करायला.
हा,
तर प्रांजू उठले, प्रज्ञू झोपले अजून. तर आपल्या पेट्या ह्या किती दोन दोन डझनीच्या आहेत ना ह्या सगळ्या.
दोन डझनच्या.
हे बघा,
हा स्टार्टिंगला काढलेला आंबा आहे, तो पिकलाय आता.
हा झाला एक चार पाच दिवस झालेत, हा पिकवलेला आहे.
हम्म.
आणि आपला हा आंबा पिकलेला नॅचरल आहे. म्हणजे तुम्ही बघाल ना तर मार्केटमध्ये जे आंबे असतात ते पूर्ण पिवळसर होतात,
हो हो.
आणि ह्याला टिकायला पण
ते त्याच्यामध्ये इथरीन मारलेला असतो. आणि ह्याच्यामध्ये बघाल ना तुम्ही तर हा आपला आंबा बघा, एका बाजूने पिवळसर आणि एका बाजूने थोडासा हिरवट असतो, तो नॅचरली पिकलेला असतो. बघा असा असतो हा नॅचरली पिकलेला आंबा.
हा जेव्हा स्टार्टिंगला आलो ना, एकदा आपण हात मारलेला आंब्यावरती, तर पिकला आंबा.
हां हां ओके हां, हा काल आंबा काढला ना आम्ही तो.
आता आपण मुंबई घेऊन चाललो आपण, आणि हा काल आंबा काढलेला आहे. हा आपण चाललो घेऊन, लोकांना काय काय कच्चे पण पाहिजे असतात ना.
हा कच्चे असतात काही जणांना कसे म्हणजे निवांत खायचे असतात ना आंबे.
हा,
तर हे बघा, हे आम्ही काल काढलेले आंबे, ते सॉर्टिंग करून असे लावलेले आहेत. आणि साईज बघा मस्त एकदम मोठी साईज आहे. हे बघा असे पण आहेत थोडेसे तयार आणि थोडेसे असे कमी तयार असे, म्हणजे तयारच असतात ते, फक्त काही लवकर पिकतात, काही पाठीपुढे पिकतात असे.
थोडे हा
तर हे आंबे आम्ही तुम्हाला घेऊन येतोय, तर तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकतात. आणि हे वाले आंबे आहेत ते काय झालेत, हे पण
ते पण भरायचे.
हे अजून भरायचे.
भरायचं.
हे पण भरायचे. तर एक पेटी भरूया आपण आता. कुठली? ही दोन डझनाची, चार डझनाची आहे, दोन डझनाची अजून एक भरूया.
हम्म.
तुम्हाला कापून पण दाखवतो काय आंबे कसं आतून खराब निघतात वगैरे असे असतात.
हम्म, आपले हे घरगुती आंबे असतात ना घरचे आपले, म्हणजे रत्नागिरी हापूस आंबा, तो ओरिजिनल.
हां,
तर तुम्हाला काढून दाखवतो.
आणि हा आंबा पिकायला थोडा वेळ पण जातो, लगेच पिकत नाही.
हां, नॅचरली पिकवलेला असतो ना, जो त्याच्यावरती इथरेन मारलेला असतो ना, तो दोन चार दिवसात पिकतो तयार माल.
दहा पंधरा पण नॅचरली असं पिकवलेलं असतं, त्याच्यामुळे वेळ जातो पिकायला.
पण आम्ही ते नाही करत, आम्ही तुम्हाला जो ओरिजिनल आहे तोच आंबा देतो, म्हणजे नॅचरली पिकवलेलाच. हे बघा आपला हा घरचा आंबा कसा बघा, एकदम एकदम केशरी, आतमध्ये एकदम रसाळ मधुर असा आपला आंबा आहे. हे बघा गोडीला किती भारी आहे. आणि हाच आता पूर्णपणे पिकलेला, म्हणजे अजून पिकेल ना हा, पाच दिवस अजून ठेवला ना तर आणखीन गोड लागेल तो.
अजून पण पिकेल तो. हा, अजून गोड लागेल.
झाडावरतीच तयार झालेला आंबा आहे. एक चार पाच दिवसात पूर्ण असा पिवळसर होतो. बघा गावचा आंबा चवीला गोडीला किती असतो. आणि खास करून आमच्या गावाकडचा आंबा आहे ना, भरपूर जण खास करून वाट बघत असतात त्या आंब्याची, कारण आमचा आंबा हा समुद्र खाडी किनारपट्टी वसलेली आमची गावं आहेत, त्याच्यामुळे तो डोंगरी आंबा त्याला चवच वेगळी असते. आणि आमच्या तालुक्यातून पिकणारे आंब्यात बरेच जण बोलतात की तुमच्या खाडीपट्ट्याचा आंबा आणि वरती वर वरच्या साईडला पिकणारा आंबा म्हणजे थोडासा दूर, म्हणजे समुद्रसपाटीपासून काही दूर गाव आहे तिकडे पण आंबा पिकतो, त्या आंब्यात आणि आंब्यात फरक आहे.
मंडळ
तर हे गावाकडचे लोक त्यांना बरोबर समजतं आणि ते घेतात त्या हिशोबाने. तर हे बघा, हे बघा मस्त पिवळसर आंबे सकाळ सकाळ नाश्त्याला असे तयार असतात गावाकडे जेवताना.
उचला आता एक एक.
आई एक नंबर.
हो, जेवताना एकदम
आणि आई तर भाकरीसोबत पण खाते ना.
भाकरी पण भारी लागतं आंबा. हो.
तर या उचला एक एक टेस्ट करा.
तांदूळ घे.
घ्या भाऊ.
मला एक
अन्नाला तिकडे
अन्नाला दे, अन्नाला दे हा.
बोलते पाहिजे. मस्त तेच आहे.
एक नंबर.
एक नंबर.
हम्म, लय गोड आहे.
लय गोड आहे. हे बघा. अजून याच्यापेक्षा पण जास्त म्हणजे चार पाच दिवस ठेवला तर आणखीन मस्त लागेल तो, एकदम पिवळसर
पूर्ण पिवळसर होतो.
हम्म.
होता.
गोळीला लय भारी आहे.
हम्म. आणि सगळे सॉर्टिंग करून करतो आपण. जो यातला आम्हाला वाटतो की थोडासा डागी फळ आहे किंवा त्याला डाग लागला आहे किंवा काढताना पडलेला असतो, तो मला मी साईडला काढतो. हा हा पूर्ण तिकडे हे बघा एकदम पिवळसर. हा तयार असताना वरती लाल तो असा असतो, इकडे खूप एकदम पिवळसर दिसणार, खाली थोडासा असा दिसणार. तो पिकताना पण नॅचरल तसाच वरून वरून पिकत येतो खाली.
आतमध्ये येलो असतो ना?
हां, आणि आतमधून येलो असतो पूर्ण, पण नॅचरली केमिकल विरहित असतो ना, म्हणजे केमिकल न घातलेलं त्यावरती, तर तो असा पिकतो हळूहळू. आणि त्याला टाईम लागतो पिकायला, दहा ते पंधरा दिवस लागतात. म्हणजे तयार जरी काढला ना, असा असा जरी आंबा काढला ना आपण झाडावरून, आता तयार आहे पूर्ण, तर ह्याला पिकायला दहा ते पंधरा दिवस लागतील पूर्ण रेडी पिकायला.
एकदम प्रॉपर पिकायला खाण्यासारखा.
ऑर्डर करायची असतील तर लवकरात लवकर करा आणि मेच्या एंडिंगपर्यंत आम्ही तुम्हाला देत राहू म्हणजे आंबे.
आणि किती रुपये लावायचे आहे? बऱ्याच जणांचा प्रश्न असेल ना, ती आंब्याची पेटी आम्हाला मिळेल कितीला, तर तुम्हाला सांगायचं आहे की आपण पंधराशेपर्यंत ही आता घरपोच देतोय.
हां हां, थोडा रेट कमी झाला.
जेवढे तुमचा किती दूर राहतं आहे त्यावर ते अवलंबून असणार आहे, कारण आम्ही पनवेलवरून डिस्पॅच करतो ते. आणि आम्ही कुरिअर करताना आम्ही पण थर्ड पार्टीकडून करतो आहे, म्हणजे एक कंपनी आहे कुरिअर कंपनी, त्यांच्याकडून करतो. तर त्यांना डिस्टन्सवरती त्याचे चार्ज असतात. तर आम्ही शक्यतो मुंबई उपनगरामध्ये पंधराशेमध्ये घरपोच देतो आहे, म्हणजे ते आम्हाला दोनशे अडीचशे तीनशे असे पर बॉक्स आम्हाला चार्ज द्यायला लागतो. तर तो काढून आम्ही तुम्हाला देतो आहे, असं असणार आहे चार्जेस पंधराशे रुपये तुमच्या घरपोच मुंबई उपनगरामध्ये कुठेही तुम्ही हे दोन डझनाची पेटी ऑर्डर करू शकतात.
बरोबर
आता काही जणांना वाटलं की रेट ऑलरेडी उतरला आहे, तर मार्केटमध्ये रेट उतरलेला आहे. काही जण खूप कमी रेटने पण देतात, पण त्याच्यामध्ये आंबा कुठला आहे याच्यावरती डिफरन्स असतो. आणि जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना माहिती आहे, त्या हिशोबाने ते घेतात आपल्याकडून.
बरोबर
आणि ज्यांना आंबा ओळखता येतो, जे विश्वासाने घेतात, सो ते घेणारच त्यांच्याकडून. पण बाकी काही मार्केटमध्ये अगदी हजार रुपये दोन डझनी, आठशे रुपये दोन डझनी असे पण मिळतात, पण ते क्वालिटीत फरक असतो. हे ज्यांना आंबे चांगले चोखून पारखून घेतात त्यांना बरोबर माहिती असतं. तर तुम्ही आमच्याकडून हे ऑर्डर करू शकतात, नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती इन्क्वायरी करा. तर मंडळी तुम्हाला आजचा खास करून व्हिडिओ आमच्या आंबे काढीचा. तर मागच्या वेळेस मी गेलेलो आंबा काढायला, तर आमचे साखरीमध्ये पण काही वर्षाच्या भावकीतली काही आंबा आहेत, ते करा दिले दुसऱ्यांना. तर कसं असतं, काही जण आंबे असतात ते दुसऱ्यांना करायला देतात ना, तर काही जण असतात ते घरात पुरतेच काढतात, घरासाठी ठेवतात किंवा नातेवाईकांना देतात. काही जण ते विकतात, एक दहा पंधरा वीस पेट्या अशा बाहेर कुणाला विकत घेतात ते विकतात. तर आंबे प्रत्येकाचे असतातच. तर आमच्या गावात आमचा हा जो कलम आहे तो आम्ही आम्ही आमचे आंबे घरासाठीच ठेवतो, पण ह्यावेळेस खूप आंबे आम्हाला इकडे तिकडे मिळाले, कारण आम्ही सध्या व्यवसायच करतो, तर आमच्याकडे आंबे खूप आले.
बरोबर.
तर आम्ही ते आंबे म्हटलं तुम्हाला देऊया आमच्या आंब्याच्या कलमाचे सुद्धा. तर हा तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि तुम्हाला आंबा घरपोच हवा असेल तर नक्की संपर्क करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, see you, bye.
Bye bye.